कुंभमेळा फक्त ठराविक चार ठिकाणी साजरा होतो, पण का? यामागे एक पौराणिक कथा आहे जी समुद्र मंथनाच्या काळातील आहे. आता पौराणिक कथेनुसार एका काळी देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन केलं आणि या मंथनातून अमृताने भरलेला एक कुंभ म्हणजे कलश प्रकट झाला. अमृत म्हणजे अजरामरत्व, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत राक्षसांना ते हवं होतं. यावेळी अमृत वाचवण्यासाठी देवांनी एक युक्ती लढवली. त्यांनी अमृताने भरलेला कुंभ उचलला आणि पळ काढला. त्यांनी हा कुंभ सुरक्षित ठेवण्यासाठी तब्बल बारा दिवस आणि बारा रात्र पळून राहून तो दैत्यांच्या हातातून जाण्यापासून वाचवला. या धावपळीत त्यांनी Prayagraj, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक अशा चार ठिकाणी स्टॉप घेतला. असे मानले जाते की या ठिकाणी थांबत असताना कुंभातील अमृताचे थेंब जमिनीवर पडले, म्हणूनच या चार ठिकाणांना अत्यंत पवित्र मानलं जातं आणि इथेच कुंभमेळ्याचे आयोजन केलं जातं. महाकुंभ हा प्रत्येक बारा वर्षांनी साजरा केला जातो. याचे कारण असे की हिंदू धर्मशास्त्रानुसार देवांनी पळ काढलेले बारा दिवस हे मानवाच्या कालगणनेनुसार बारा वर्षाचं प्रतिनिधित्व करतात.